ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स भेट देण्यासाठी भेट तर त्यांनी सांगितलंय सगळं आपण एकत्र निवडणूक लढ लढणार आहात का याबाबत काही चर्चा झाली नाही आता ते तीस तास तीस तारखेपर्यंत समज झाला सांगितलेलं आहे मी आपण गावागावातून चर्चा करा दोन विषयावर निवडणूक लढवायची का आणि दुसरं अपक्ष एक उमेदवार द्यायचा का या दोन विषयासाठी त्या दिवशी जे चर्चा बैठकीत झाली आपल्या अंतरवालीतल्या त्या चोवीस तारखेचे त्यानंतर तीस तारखेपर्यंत आपण त्यांना वेळ दिला होता की तीस तारखेला आपण निर्णय घेऊ तुम्ही गावागावातून अहवाल असा ना गावागावात काहीच विचारायचं नाही जिल्ह्यात काहीच विचारायचं नाही एवढंच विचारायचं आहे फक्त की निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का तो अहवाल येईपर्यंत तीस तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेले त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय या अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं तिसला सांगतो तुम्ही त्या दिवशी आवाहन केलं तर की जर आपण निव नु, निवडणूक लढत असेल तर त्या चार जातीचा प्रामुख्याने समावेश असला पाहिजे तर त्या चार जातीच्या समावेशाच्या संदर्भात आज काही चर्चा झाली का हा नाही मी त्यावेळी सांगितलं होतं स सा करायचं तर मग सगळ्या जाती धर्माचं मी तर एक तर पस, स्पष्ट सांगितलं होतं की आपल्याला राजकारण मला कळत नाही नकोच किंवा दुसरा पर्याय सांगितलं होता की पक्ष कोणचाही असू द्या तुम्ही त्यांचं कोण बॉन्ड घ्या लेख्या आणि त्यांना पाठिंबा द्या नाहीच केलं तर विधानसभेच्या टायमाला आपण बघूयात काय करायचं त्या समाज शेवटी मायबाप मानल्यानंतर त्यांनी सांगितलं सात महिना मी तुमचं ऐकलं तर आता एवढंच आमचा ऐका मार्गदर्शन म्हणून फक्त केलं तर तुम्हाला राहायचंच उभा मी तर करणारच नाही आहे राजकारण कारण मी स्वार्थी नाही आहे माझा उद्देश सामाजिक चळवळीवर माझा खूप विश्वास आहे सामाजिक चळवळीतून जन आंदोलनातून माझ्या गोरगरीब मराठ्यांना मा न्याय मिळवून द्यायचा त्यावर ते आत्ताही ठाम आहे मी हे काय हो लोकसभा असो विधानसभा असो हे काही हो न्याय मात्र गोरगरीब मराठ्यांना मा आरक्षणाचा मिळवूनच देणार आहे त्यात हाटत परंतु आता दिलायच वेळ त्यांना हात त्यांना वेळ दिलायचा आपण आता की तुम्ही जा गावागावात विचारा मायबापाला विचारा जरी आपण इथं तीन साडेतीन लाख काय असतील ते जमले होतं त्या दिवशी आपल्याला एवढ्यावरती निर्णय झालायच करायचं आहे पण आपल्या मायबापांना सन्मान द्या मायबाप म्हणजे गावागावाला जिल्ह्याला सन्मान द्या आणि त्यांना विचारा काय करायचं निवडणूक लढायची की नको आणि उमेदवार एक द्यायचा का नको हे त्यांच्याकडून कोणी तीस तारीखपर्यंत अहवाल येईपर्यंत मी राजकीय भाष्य किंवा लोकसभेच्या बाबतचं काहीच भूषित नाही